चिकनचं भुजिंग करणार आहोत. स्किनवाला चिकन आहे मित्रांनो, हे बघा मस्त असं पीस आहे.
पाणी होय किशोर, पाणी
पाच मिनिट ठेव.
पाणी आण.
चिकन मस्त पीस सगळे आपण हे जरा बाहेर आलेले आणि मस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आपण गावी आलो होतो आणि आता एक दिवस झालेला आपण इथं राहिलो आहे. आता आज आपला शेवटचा दिवस आहे गावी आणि चिकन भुजिंग करणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो. आपण मार्केटला जाऊन चिकनसुद्धा घेऊन आलो आहे, बघा तुम्हाला दाखवतो आपण. हे बघा भुजिंगसाठी आपण चिकन घेऊन आलो आहे.
अंडीवाले ती पण अंडीवाले ते म्हणजे कोंबडी आहे, कोंबडी अंडा आहे.
त्याला आपण मस्त भुजिंग करणार आहोत त्याचे. तुम्हाला दाखवतो मी आपण कशा प्रकारे भुजिंग करतोय ते. चला तुम्हाला दाखवतो. चूळ आहे मित्रांनो आपली. आता आपण आग लावायची तयारी करतोय, लाकडं टाकून घेतोय. आपल्यासोबत मनीष आहे.
आग लागली तर होऊन जाईल लागेल लगेच.
आपण वॉश करून घेतलेलं आहे. हे बघा मस्त चिकन असं वॉश केलेलं आहे. आपण या चिकनचं भुजिंग करणार आहोत. स्किनवाला चिकन आहे मित्रांनो, हे बघा मस्त असं पीस आहे. आपण चूळ चूळसुद्धा पेटवलेली आहे. हे बघा मस्त आग जळते. आणि आता इथे आपण मिरची लसूण वगैरे घेतले, वाटून घेऊया आपण मसाला भुजिंगला लावण्यासाठी.
मस्त चटणी, झणझणीत चटणी चटणी
झणझणीत चटणी बनणार आहे आज. वाटण करून घेतोय आता आणि चिकन सुद्धा आपण साफ करून घेतोय.
बघू ना जरा. काय रे पोरग्या काय मंगूच्या
चिकन साफ झालेलं आहे, कटिंग करतोय त्याला जरा, आणि आपण चटणी वाटून घेतोय.
अरे चटणी चटणी काय खूप तिखट आहे मित्रांनो. आणि आम्ही
खूप तिखट असं चटणी बनवणार आहे. हे बघा
मंगो
आदिवासी पद्धत, आदिवासी पद्धत.
मनीष आदिवासी पद्धतमध्ये मनीष वाटतोय आणि चिकन पण आपण कटिंग करून घेतलंय.
Hello hello hello.
Modi बोल रहा हूँ. काय महिला योजना आ रही है, आप रेडी में रहो.
तेच पाहिजे. मग तुझं काय दुश्मन आहे का मोदी? दुश्मन आहे काय तुझे?
आधार कार्ड लेके बैठो, योजना में ला रहा हूँ.
ये मात हे लागेल, राखायला लागेल.
पण मोदीला दुश्मन काय आहे?
दूसरी को ना बहुत योजना कर रहा है अपना पूरा भारत पूरा
भारी पीस आहे आपला हा, एक नंबर.
आता आता मग
ए मंगो, करे पाणी.
लोन पे लोन पे चल रहा है, लोन पे. हाँ, पूरा गिरवी रख दिया, नंबर भी हटा दिया अपना एक नंबर का.
सगळाचे टाक बोला रे,
रोडाने गुजरात विकू टाकेल त्यांना.
ओदांड
गाडी
हा.
दुखवला.
हम्म तो नावच नाही आता.
बस ओदांड
बरोबर रडायचे.
मसाला गरम मसाला टाकून घेतलाय आणि हळद सुद्धा टाकली.
अरे
आता दही, मीठ, मसाला वगैरे टाकून घेतलेले आहेत. आता आपण मिक्स करतो सगळं.
नाही नाही, माझं काम तोच आहे, डायवाला काम करा मग.
मोल्डिंग मध्ये सांगतो रे.
हा.
मग
चटणी कशी झाडे पाहिजे कशी पाहिजे
यो भातो आमचो कुठल्या भावाचं बसो
जाडी मोठे मोठे ठेव चटणी.
मग मामा
भाऊस तुझा भाऊस
भाऊ सांगतो यो.
इथे चटणी सुद्धा वाटून झालेली आहे आपली, मस्त वाटून झालेली आहे चटणी.
तो यो लागला लागला यो भावाचं बसो
बाटली झाले का?
चिकन हा डॉगला त्रास देतोय आम्हाला,
ही पण
डेंजर आहे हा, सारखं मध्ये मध्ये येतोय.
कले कले
तुमचं भाऊस
काही मारी सांगायचं ते लाग नाही नाही याची वारी त्याच्या तिने ये डोंगरात दोन्ही पण कोशिश आहेत नाही.
पाणी होय इशू पाणी
बस पाच मिनिट ठेव.
पाणी आण
चिकन पूर्ण रेडी झालेलं आपलं मॅरिनेशन करून. आता याला थोडा वेळ असंच ठेवणार आहोत.
तो टाइमपास थोडं करत नाही, लगेच खातात ते बरोबर.
आपण फॉईल पेपरमध्ये या चिकनला एक एक पीसला रॅप करतोय आणि ते आपण ते चोळीमध्ये टाकणार आहोत त्यांना.
तरणे ह्याच्या अरे अरे बघू ये आई बा कसं दाखव
ए कालोडी,
म्हणे
ए कालोडी,
नाही नाही धर ये धर बाबू धर आई बा ये ना नाही टाकणार मला नाही
ये नाही खाणार, नाही खात ना, उपास आहे. अरे आदिवासी
असं नाही करून जो फरले तो कोणती वन
ते नाही
काल
आणि जेवण टाकलेले घात व्हायचात ना ती लगेच आता इथे ऐकली नाही कसं म्हणजे ते कान करून काय पाहिजे कोणतरी नाही चावी घराची जेवण
रवी रवी तुझं सांगाय कोलो व्यवहार सांभाळायचा ऑफिसचे सांभाळाच कर.
टाटेशी टाटेशी समजा पाहिजे रे, आपण थोडी काय त्यांच्या घरी आपण नाही सासरे बनवणं भरपूर जमतो. काय काय नाही रे, आपण चांगलं डबल डबल करू बीच नाही.
काय ते पगडी वाटते
मित्रांनो आपण जे चिकन फॉईलमध्ये रॅप केलेलं आहे ना ते आपण आता चोळीवर टाकलेलं आहे आणि मस्त असं आता शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त पीस सगळे आपण हे जरा बाहेर आलेले आहे आणि मस्त आता या कोळशावर आहे ना आपल्याला हे शिजवायचं आहे.
तो ना बाबू बोल ना, बाबू बोल ना, तो बाबू बोल ना,
तर आपण सगळं ठेवलेलं आहे, आपण बघूया तुम्हाला झाल्यानंतर मी दाखवतो.
तो ना बाबू बोल ना.
आणि मी हवा मारतोय.
मनीष इथे हवा मारायला ठेवलंय त्याला.
इथे चिमू दादा आहे आणि इथे मंगू दादा आहे सोबत आहेत.
जोर में हवा मारना पड़ता है.
आणि याला हवा मारायला लागते, गडी गडी मारायला लागते, नाही तर थोडा मग फेल होऊ शकतो मला काम, शिजू नाही शकत मटण. डोळ्यातून पाणी येतोय, एक एक टीम डोळ्यातून पाणी येतं. एवढं आम्ही मेहनत करतोय चिकन भुजिंगसाठी. हे बघा, हे बघा लेग पीस
एक काढून दाखव इकडे चुल्यावर.
जास्त गरम आहे.
आज मग माझ्या औषध करा ना.
म्हणजे
नाही तो हक सोडून तर ना बँकेत.
चुलीवर ठेवलेलं चिकन आपण काढून घेतलेलं आहे.
थाकत थाकत तो पण सकाळपासून खेळतोय ना तो.
आता आपण पीसेस बाहेर काढलेले आहेत.
मग झोपेत आता अर्ध्या रात्री उठला ना तो, मग झोपेत जातो तो.
बघा अशा प्रकारे पीसेस बाहेर काढलेत आपण. हे आता तोडून घेतोय. ह्याच्यामध्ये मसाला हे करायचा आपल्याला.
थाकत तो आता आराम आराम मिळत थाकत तो. तो अर्ध्या रात्रीचे उठणार खेळाय ने
अरे सकाळची उठून खेळू म्हणणं आहे अंगल
बारीक पसंत नींद थोडी आहे.
नाही युट्यूब वाले
ऐ, तो वराडा मास का कसं
अमो.
बघा मस्त असं पीस शिजलेलं आहे, पूर्ण बॉईल झालेलं आहे.
नंबर मागत असेल. राहू दे राहू दे.
ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला ॲड करायचा. आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकायचा ह्याच्यामध्ये.
युट्यूब चॅनल आदिवासी पोता. हा युट्यूब आपला आदिवासी पोता. कलर महिना यामा आहे. अरे अरे ए.